नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. Amedia कंपनी ही दोषी असेल तरी पार्थ पवार मात्र दोषी नाहीत. यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, सर्वोच्च नेते राजकारणातले शरद पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अर्थातच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यवस्थितपणे शासकीय अधिकाऱ्यांना कसं मार्गदर्शन केलेलं आहे यासंबंधी आपण बोलणार आहोत. दुसरीकडे अंजली दमानिया यांनी बी एस आयची जागा जो हडपण्याचा प्रयत्न झाला ती जागा पाहण्यासाठी आग्रह धरला तर बी एस आयचे संचालक डॉक्टर बेंजामिन एस यांनी ती अनुमती नाकारली. म्हणजे खरं तर बेंजामिन यांनी नागरिकांच्या वतीने जर अंजली दमानिया या वादग्रस्त जागेची पाहणी करणार आहेत त्यासाठी आनंदाने परवानगी द्यायला पाहिजे होती, परंतु तसं झालेलं नाही. शेवटी काय, राजकारणी जे आहेत ते आपलं काहीही नुकसान होऊ नये, आपल्या बगल बच्चाचं प्रतिमा हनन होऊ नये यासाठी कशा प्रकारे शासनाची यंत्रणा वापरतात आपल्या सोयीनुसार, त्या संदर्भात एक आदर्श असं उदाहरण maharashtra सरकारने घालून दिलेलं आहे. त्या संबंधी आपण बोलणार आहोत. आता नेमकं काय झालेलं आहे, किती भेटीगाठी झालेल्या आहेत, कशा प्रकारे समित्यांचे नाटकं रचण्यात आलेले आहेत आणि पार्थ पवार हा दोषी नाही यासाठी हे सगळं चाललेलं आहे. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. हे बघा, व्हिसल ब्लोअर अंजली दमानिया अमेरिकेत होत्या, मग त्यांना हे प्रकरण कळालं, मग त्या इथं आल्या आणि त्यांनी त्या हाताशी घेतलं. तत्पूर्वी माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी हे प्रकरण चांगल्या प्रकारे लावून धरलं. हे आपल्या अंगावर उलटतंय. आपले राजकारणातले परममित्र अजित पवार अडचणीत आलेले आहेत हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तत्क्षणी ज्या वेळेला जाणवलं त्यावेळेला ते एक वाक्य आवर्जून बोलले होते की या सेल डीडवर पार्थ पवारची सही नाही.
सही कुणाची आहे? दिग्विजय पाटलाची. आणि तिथंच या तपासाची दिशा स्पष्ट झाली. मग आता शरद पवार, सुप्रिया सुळे यांच्या या दोघांनी देवेंद्र फडणवीस यांची आवर्जून भेट घेतली आणि त्यांना सांगितले की बघा, शेवटी पार्थ हा वाचला पाहिजे, त्याच्यावर डाग नको, त्याचं राजकीय करिअर खराब होईल वगैरे वगैरे, ते सगळं आग्रह धरला. बाकीचं आपलं राजकारण काय करायचं ते आपण करत राहू. त्यामुळे शरद पवार वर्ध्यामध्ये बोलले होते की पार्थविषयी किंवा काय एकूण हे प्रकरण आहे, तो दोषी आहे की नाही हे कोण ठरवतील? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ठरवतील. आणि मग त्याच्यानंतर अजित पवार यांनी दिल्लीमध्ये जाऊन भेट घेतली. आता राजेंद्र मुठे यांची जी समिती आहे, त्रिसदस्यीय समिती, यांनी काल पुण्याच्या विभागीय आयुक्तांकडे एक अहवाल सादर केलेला आहे. आता त्या अहवालावर अंतिम निर्णय घ्यायचा आहे तो अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे यांनी. हे समितीचे नाटकं बघा कसे आहेत. मग आता खारगे काय करणार आहेत? त्यांनी एक ऑनलाईन बैठक घेतली. त्यांनी विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, मुद्रांक शुल्कचे अधीक्षक यांना काय करायच्या त्या सूचना केल्या आणि मग ती समिती नेमण्याचं नाटक झालं. राजेंद्र मुठे यांनी ती समिती त्यांनी पाहिली, ती त्याचे अध्यक्ष म्हणून किंवा त्यांच्यावर दिलेली जबाबदारी म्हणून त्यांनी काल ते आपलं काम केलेलं आहे. आता ते काम करत असताना त्यांनी अमेडिया एंटरप्राइजेस एल एल पी ला दोषी ठरवलेला आहे. दोषी कुणाला ठरवलेलं नाही? पार्थ पवारला दोषी ठरवलेलं नाही. आता ही बातमी आहे. म्हणजे हे कसं पार्थला वाचवायचं तिथून हे पहिलं उदाहरण काय की पार्थ हा नव्याण्णव टक्क्याचा पार्टनर आहे त्या कंपनीमध्ये आणि या कंपनीचा पत्ता कुठे आहे? जिथे अजित पवार पुण्यामध्ये राहतात त्या जिजाई बंगल्यामध्ये, तिथला पत्ता दिलेला आहे. मग अमेडिया जर कंपनी जर दोषी असेल तर मग पार्थ पवार दोषी कसा नाही, हा प्रश्न आहे आणि तो पूर्ण महाराष्ट्राला पडलेला आहे. मग दोषी कोण? दिग्विजय पाटील, तो एक टक्क्याचा. मग त्याच्यात आता काय एक असं आहे की पार्थ पवार यांनी दिग्विजय पाटलाला एक अधिकार पत्र दिलं आणि ह्या व्यवहारासंबंधी सगळे निर्णय घ्या, स्वाक्षरी करा, कागदपत्र तयार करा असं लेखी दिलेलं आहे, अशी एक बातमी आली होती. मग जर अधिकार पत्र दिलेलं आहे पार्थ पवारने दिग्विजय पाटलाला, मग पार्थ पवार दोषी नाहीत का? शेवटी दिग्विजय पाटलाला एक टक्क्याचा भागीदार, त्याला जे अधिकार मिळालेले आहेत नव्याण्णव टक्क्याच्या भागीदाराने दिलेले, तरी नव्याण्णव टक्क्याचा भागीदार दोषी कसा ठरत नाही? तोही याच्यामध्ये सामील आहे. परंतु तसं कसं आहे, राजकीय नेत्यांना, अधिकाऱ्यांना जे भावले आहेत राजकीय नेत्यांचे, त्यांना ते करायचं नाही.
मग आता शीतल तेजवानी, दिग्विजय पाटील आणि ते तारू या तिघांवर ढकलण्यात आलेलं आहे की यांनी चुकीचं ते सेल डीड केलं, शासनाची फसवणूक केली आणि मो त्याच्यामधून एक्झॅम्पशन घेतलं, सूट मिळवली. ते जे काही भरावं लागतात पैसे त्याच्यामध्ये सूट मिळाली. भरायचे किती होते? एकवीस कोटी रुपये भरायला पाहिजे होते, परंतु सूट काय घेण्यात आली की आमचा हा उद्योग आहे, आम्ही maharashtraला रोजगार निर्मितीसाठी करतोय, I T park उभे करणार आहोत, आम्ही तिथं डेटा सेंटर उभं करणार आहोत. मग अशा वेळेला ते एक्झम्पशन मिळतं. मग त्याचा लाभ घेतला कुणी? पार्थ पवारांनी. आपलं वजन वापरलं मंत्रालयाने. आता उद्योग मंत्री जे आहेत उदय सामंत यांचं जे मंत्रालय आहे त्याच्या अखत्यारीत प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा उद्योग केंद्र आहे. या जिल्हा उद्योग केंद्रामध्ये आधी गेलं पाहिजे की तुमची आमची ही कंपनी आहे, हा आमचा लघु उद्योग आहे का मध्यम उद्योग आहे की मोठा प्रकल्प प्रकल्प आहे, हे सांगावं लागतं. त्याच्यानंतर लेटर ऑफ इंटेंट हे ते द्यावं लागतं आणि त्याच्यानंतर ते जिल्हा उद्योग केंद्र ठरवतं की याच्यामध्ये स्टॅम्प ड्युटी किती माफ करायची किंवा करायची नाही. मग उदय सामंत यांना संधी आली होती, त्यांनी सांगितले की अशा प्रकारचं काय आम्ही सवलती देत नाही, हे आता तुम्ही बघा मुख्यमंत्री वगैरे काय त्यांनी निर्णय घ्यावा तो, असं त्यांनी त्यांची जबाबदारी ढकलली होती. आता आता anjalidamania यांनी मुद्दा उचललेला आहे, आपलं उरलं सुरलं नाक कापलं गेलेलं आहे आणि कसंही करून त्याच्यावर सगळी सगळ्या प्रकारची पॉलिटिकल सर्जरी करण्याशिवाय आपल्यासमोर मार्ग नाही हे अजित पवारांना त्याच वेळेला कळालं. मग आधी ते म्हटले मला माहितीच नाही, असं काही चाललंय, माझ्या कानावर आलं होतं, म्हणजे असे सगळे वेगवेगळे त्यांनी वक्तव्य केले. माझ्या सत सत विवेक बुद्धीला स्मरून मी निर्णय घेईल राजीनामा द्यायचा की नाही असं ते म्हटले. आता याच्यामधला जर तपशील केला आपण तर म्हणजे त्या तपशिलात गेलो की हे जे डॉक्युमेंट नोंद झालेलं आहे, ज्याच्यावर सवलत मिळालेली आहे, त्याच्या संबंधी बातम्यांमध्ये काय तपशील आलेला आहे. आता बघा, पहिली गोष्ट, दस्त नोंदणी करताना अशोक गायकवाड आणि इतर दोनशे एकाहत्तर यांच्या वतीने तेजवानी यांना दोन हजार सहा ते दोन हजार आठ या काळातील दिलेल्या विविध एकोणनव्वद कुलमुखत्यार पत्राच्या प्रती जोडलेल्या आहेत. त्यापैकी चौतीस कुलमुखत्यार पत्रे ही दुय्यम निबंधक कार्यालयात नोंदवली आहेत. उर्वरित कुलमुखत्यार पत्र नोटराईज केलेली आहेत.
चौतीस कुलमुखत्यार पत्र कोणत्याही मोबदल्याचा उल्लेख न करता दिलेली दिसून येत आहे. पंचावन्न कुलमुखत्यार पत्रकांमध्ये बहुतांश कुलमुखत्यार पत्रके ही विकसन करारावर आधारित आहेत. त्यावरून पंचावन्न कुलमुखत्यार पत्रे योग्य मुद्रांकित नसल्याचे समितीच्या निदर्शनास आलेले आहे. म्हणजे आता इथं घोटाळा बघा, जे अंजली दमानिया यांच्याकडे ते महारवतनाचे जे काही मूळ वारसदार आहे, हे गायकवाड कुटुंब सगळे ते त्यांच्याकडे गेले. ते म्हटले की बघा हे आम्हाला असं काय आहे, आम्हाला फक्त ते विक आम्ही शासनाच्या ताब्यातून ती जमीन सोडवू, त्याचा विकास करायचा कसा हे ठरवू, परंतु ती आम्ही विकू अशा प्रकारचं कुलमुखत्यार पत्र नाही. आणि जे काही केलेले आहेत ते आम्हाला तर ते विक्री परस्पर करून टाकलेली आहे. आमची जमीन म्हणजे शासनाने दिलेली महारवतनाची जमीन, मग त्याच्यावर आधी मूळ जो ताबा आहे तो शासनाचा, राज्य शासनाचा ताबा आहे. हे सगळं झाकोळून शीतल तेजवानीने डोकं लावलं, बनिया डोकं लावलं. ही ती शासनाची जमीन नाही आहे, त्या ती ही जंगम मालमत्ता आहे. कोणाची? हे गायकवाडांची. आणि मला हे पॉवर ऑफ अटर्नी त्यांनी दिलेलं आहे. असं ते सगळे जोडले, सातशे आठशे पानं सगळे ते जोडले, सतराशे काय अठराशे पानांचं ते सेल डीड झालेलं आहे आणि त्याला ते अनेक्शर सगळे जोडलेले आहे. आणि मग त्यांनी खुबीनी काय केलं, मधल्या काळामध्ये एक अकरा हजार रुपये भरले होते की हे मला ही शासनाची जमीन आहे वगैरे. प्रत्यक्षात शासनाने असं काही सांगितलेलं नव्हतं की तुम्ही ही रक्कम भरा वगैरे, असं काही केलेलं नव्हतं. आता हे पाचशे रुपयाचा स्टॅम्प आणि तीस हजार रुपये ते बाकीचे भरले गेले होते. एवढ्या याच्यावर हा सौदा झाला आणि ते ताब्यात आला. याच्या एवढ्या आधारावर पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीने काय केलं की थेट कुणाला पत्र लिहिलं, त्या बी एस आयला पत्र लिहिलं, बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियाला पत्र दिलं की बघा तुम्ही दिल्लीमध्ये बसलेला आहात, हे तुमचं ही जी जागा आहे ती आता आम्ही विकत घेतलेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही ती जागा ताबडतोब काय करा, खाली करा आणि हे त्याचं सेल डीड आहे असं सांगून टाकलं बिनधास्तपणे. दुसरीकडं सूर्यकांत येवले जो तहसीलदार होता तो निलंबित होता, त्याने देखील ते पत्र दिलं बी एस आयला की तुम्हाला ही जागा रिकामी करावी लागणार. हे मात्र माहीत नव्हतं, कुणाला माहीत नव्हतं, जिल्हाधिकारी जितेंद्र डिडू यांना म्हणे ते माहीत नव्हतं. आणि जसं त्यांना बी एस आयचं पत्र मिळालं त्याच्यानंतर त्यांनी प्रांताला सांगितलं की जरा चौकशी कर, परंतु त्यांनी येवलेला अडवलं का हे व्यवहार करण्यास? अडवलं नाही. आणि म्हणून ते दोषी आहेत, म्हणून त्यांना निलंबित करा असं अंजली दमानिया यांनी म्हटलेलं आहे. आणि या चौकशी समितीमध्ये जिल्हाधिकारी जितेंद्र डिडू हे एक सदस्य आहेत त्याच्यामध्ये.
ते काय आपल्या अंगावर घेणार आहेत का? हे सगळे असे नाटकं सुरू आहेत आणि महाराष्ट्राची घोर फसवणूक सुरू आहे. आता ज्या खुबीने राजेंद्र मुठे यांनी एक शासकीय आपलं वरिष्ठांनी निर्णय घ्यावा की याच्यामध्ये अमेडिया कंपनीचे सगळेच भागीदार जे दोन आहेत हे दोषी आहेत दोघं की दिग्विजय पाटील आहे, हे तुम्ही ठरवा. परंतु याच्यामध्ये शासनाची फसवणूक झालेली आहे. ती फसवणूक झालेली असताना मुद्रांक शुल्क भरणं गरजेचं आहे. एक तर ते सवलत नसताना राहिलेले एकवीस कोटी आणि रद्द करतानाचे एकवीस कोटी असे बेचाळीस कोटी रुपये भरावे लागणार आहेत. आणि अमुक अमुक कलम आहेत, अमुक अमुक नियम आहेत. आता त्या राजेंद्र मुठे यांच्याबरोबर मुद्रांक नियंत्रक रवींद्र बिनवडे हे सुद्धा तिथं त्यांनी सुद्धा ती शिफारस केलेली आहे. आता असं झालेलं आहे की हे एक तर सातशे काय पानांचं जे काही सतराशे की सातशे पानांचं जे काही सेल डीड आहे त्याच्यामध्ये एक उल्लेख असा आहे मुख्य म्हणजे मुंबई सरकार दस्तासोबत जोडलेल्या सातबारावर मुंबई सरकार असे नमूद असून त्याला कंस आहे, इंटू ब्रॅकेट आहे, त्यामुळे त्या जागेची मालकी ही सरकारची असल्याचे दिसून येत आहे. या गदाड्यांना आत्ता कळालं ते. ज्या वेळेला सगळे व्यवहार होत असतात कशाचं ई गव्हर्नन्स त्याच्यामध्ये काहीही नाहीये, कुठलंही पारदर्शक काम होत नाहीये. असं व्यवस्थितपणे जमीन लाटली जाते पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर. लोक आता बोलायला लागलेले आहेत की जिथं रिकामी जमीन दिसेल तिथं पाचशे रुपयाचा आपण सौदा करायचा, जमीन विकत घ्यायची. मग पार्थ पवार जसं निर्दोष सुटतोय की नाही तसं आपली पण सुटका होते, एवढंच. आणि आता ही मोगलाई जी आहे ना महायुतीच्या काळामध्ये म्हणजे डबल इंजिनचं सरकार, ही अशा प्रकारची मोगलाई आता माजली जाणार आहे आणि लोक त्याप्रमाणे प्रतिक्रिया द्यायला लागलेले आहेत. आधी शहरा शहरामध्ये महानगरांमध्ये कशा पद्धतीने जमिनी हडप केल्या जातात, कसं ते लि लिटिगेशनमध्ये ती जमीन टाकली जाते, मग राजकीय भूखंड माफिया यांची टोळी कशी बळकावते, हे काही महाराष्ट्राला नवीन नाहीये. आणि आता पार्थ पवारने जर आपले पिताश्री जर सत्तेमध्ये आहेत आणि महाराष्ट्राचे ते अर्थमंत्री आहेत, रेकॉर्ड ब्रेक त्यांनी काम केलेलं आहे उपमुख्यमंत्री म्हणून, जे संविधानात नाहीच आहे असं केलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला घाबरायचं काही कारण नाही. त्यामुळे त्यांनी असा एक आदर्श महाराष्ट्रासमोर ठेवलेला आहे, इतकंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.